तिलाही जायचं होतं त्यात, त्यामुळे पसारा कितीतरी दिसत असेल, त्यावरून लक्षात येत असेल. घरात काम चालू असलं की काय बघायला नको, सगळं ह्या खोलीतलं त्या खोलीत, त्या खोलीतलं ह्या खोलीत, असं सगळं चालू. त्यामुळे इकडचं तिकडे उचलून ठेवलेलं आहे. तर ती गेली चारच्या दरम्यान, संध्याकाळी चारच्या दरम्यान. आणि हे यांचं काम चालूच होतं. तर ते रात्री साडेआठ वाजले. त्यानंतर सगळं पुन्हा आवरलं. जेवणाला पण थोडंफार चालू केलेलं, धूळ वगैरे आवरत.
तर तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ होता तो रविवारचा होता, सोमवारचं काहीच शेअर केलं नाही. हा आत्ताचा जी व्हिडिओ क्लिप चालू केली ही मंगळवारची आहे. ओटी वगैरे बघितलं लक्षात आलं असेल. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी लवकर उठलेले, साडेचार पावणे पाचला उठले. मी आंघोळ केली, बाकीच्यांची आंघोळ झाली आणि आम्ही आंघोळ केली आणि मी पूजा वगैरे करून घेतली, कचरा मारला, पूजा केली आणि आम्ही आलेलो आहे अंबाबाईच्या दर्शनाला, महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर लवकर आलेलो सकाळी सगळेजण आवरून आणि ते हार वगैरे म्हणजे अगदी पहाटेपासूनच ही दुकानं वगैरे सगळी चालू, बहुतेक तीन चार वाजल्यापासून असतात का कुणास ठाऊक किती वाजल्यापासून असतात, पण गर्दी ही बरीचशी होती. कितीही पहाटे जावा गर्दी असतेच, म्हणजे असं वाटतं की कधीपासून येत असतील बाबा ही माणसं एवढी, असं वाटतं. आणि गर्दी पुढे पुढे तुम्ही गेले की बघूच शकाल किती गर्दी आहे. आणि मी आई अंबाबाईची ओटी भरण्यासाठी मी काय केलं, नेहमी मी असंच करते, साडी वगैरे किंवा बाहेर बाकीचं जे काही साहित्य आहे मला जे काही वाटतं की मला हे घ्यायचं आहे तर ते मी घेते. बाकी गजरा फुलं वगैरे मग तिथं येऊन ते घेते, कारण त्याच दिवशी घेतलं बरं पडतं. तर बाकीचं ओटीचं जे काही साहित्य आहे ते मी घेतलेलं होतं आणि असं तिथेच बसून भरते ते सगळं. रात्रीच ते मी पॅक बाकीचं करून ठेवलेलं होतं, फक्त म्हटलं गजरा आणि आपण फुलं जे काय आपल्याला घ्यायचं आहे ते तेवढं तिथं घ्यायचं. आणि तिथंच बसून ओटी भरली आणि म्हटलं दर्शनाला जाऊया. आणि आम्ही सगळीच आलेलो आहोत, चौघं पण. तर मी दरवर्षी येते महालक्ष्मीच्या दर्शनाला आणि दसऱ्यामध्येच येते. फक्त यावर्षी आम्ही चौघंजण आलो आहे, माझी मी एकटी येते, यावर्षी ही पण आली आहेत. आणि ती आलीत का हे पण यासाठी पण विशेष कारण आहे, पुढे जाऊन सांगतेच तर ते काय कारण आहे. तर ही अशी ओटी मी ताटामध्ये भरून घेतली तिथेच बसून आणि हे आता मी घेऊन आपल्या आई अंबाबाईच्या दर्शनाला जाणार आहे. तर तुम्ही त्याचं दर्शन घ्या. आणि आणि एवढ्या सकाळी आहे आम्ही आलेलो तरीसुद्धा इतका मला घाम येतोय ना, बघायला नको. म्हटलं जरासा वेळ एक दोन मिनटं थांबूया आणि मग जाऊया, कारण प्रचंड घाम येत होता, असं हे झाल्यासारखं होत होतं. कारण नंतर एक दिवसभर वातावरण असं मळबच आल्यासारखी होती, तरी आत्ता उलट फ्रेश आहे. मग त्यानंतर म्हटलं आपण जाऊया. एक दोन मिनटं उभी राहिली तशीच, ओटी भरून घेतली आणि म्हटलं जाऊया आता आपण दर्शन करायला. बरीच गर्दी होती, तुम्हाला पाहू शकाल की एवढी गर्दी आहे. सकाळी पण एवढी गर्दी असते तर नंतर किती होत असेल गर्दी, म्हटलं दाखवूया. आता ना आम्ही दर्शनासाठी निघालो आहे, तर जिथंपर्यंत जाणं शक्य तिथंपर्यंत दाखवते किंवा बाहेरचा परिसर बाकीचं सगळं दाखवतो, पण आत कॅमेरा नाही अलाउड, म्हणजे परवानगी नसते. तर जेवढं शक्य आहे तेवढं दाखवते. आणि छान सुंदर परिसर जर इतका सुशोभित केला आहे ना, सुंदर जातं, म्हणजे डोळ्याचं पारणं फिट्ट असं होतं, इतकं सुंदर परिसर तो हे केलेला असतो.
तर गर्दी बघू शकता केवढी गर्दी आहे, जी प्रचंड गर्दी आहे, पण मनाचं समाधान मात्र होतं. कारण खरोखर त्या दिव म्हणजे त्या दसऱ्याच्या त्या नऊ दिवसात खरोखर तिथे इतकी पॉझिटिव्हिटी असते ना, मस्तच वाटतं, अगदी सुंदर वाटतं तिथं जाऊन आलं की अगदी दिवस तो छानच जातो आपला. आणि ते कार्यक्रम असतात ना भजन वगैरे, तर त्यासाठीच्या ह्या बायका एवढ्या सकाळी बघा किती संख्येनं उपस्थित आहेत इथं. आणि या दुसऱ्या बाजूला पण बसलेल्या आहेत बायका, त्याच्याच शेजारी बसलेल्या आहेत. तर आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे मैत्रिणींनो आणि इथे जरासं फोटो सेशन थोडंसं. तर हे कळसाचं दर्शन ज्यांना कुणाला आपल्याला येता येत नाही कोल्हापूरला या दिवसात, तर त्यांना घेण्यासाठी दर्शन म्हणून. किती सुंदर आहे बघा सुशोभित केलेला हा परिसर. बघा डोळ्याचं पारणं फिटलं का नाही बघा, इतकं सुंदर वाटतं ना, मस्तच वाटतं. आणि इथे आल्यावर ना सगळं विसरायला होतं, जे काय आहे सगळं विसरायला होतं, फक्त आपण त्यामध्ये मन रमून जातं आपलं. इतकं सुंदर वातावरण तिथलं असतं. आणि खरो खरोखर पहाटे पहाटे म्हणजे लवकर सकाळी आलं ना बरं वाटतं. आता म्हणजे आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे ह्या वेळेला. आणि आजचा कलर होता लाल होता, कारण मंगळवार आहे. आणि आज त्र्यंबोली यात्रा पण असते, म्हणजे आई अंबाबाईंना त्र्यंबोली देवीच्या भेटीला जाते आज, असं असतं. म्हणजे कोहाळ पंचमी असं म्हणतात इथं, कोहाळ पूजन पण म्हणतात. म्हणजे कोहाळाचं पूजन करतात आणि कुमारिकेच्या डोक्यावर तो कोहाळा फोडला जातो, अशी पद्धत आहे. तर त्यासाठी आज ती जाते तिथे त्र्यंबोली त्र्यंबोली देवीला भेटी भेटीसाठी, त्र्यंबोली देवीच्या भेटीसाठी आपली आई अंबाबाई जात असते तिथं त्या टेकडीवर. तर त्यामुळे आजही तशी गर्दीच आहे आणि रोजच गर्दी असते, इतर वेळेला असतेच गर्दी, पण दसऱ्याच्या दिवसात तर इतकी प्रचंड गर्दी असते ना. तर महालक्ष्मीच्या परिसरात तिथे दुकानात वेगवेगळे म्हणजे सगळं तिथं साहित्य मिळतं, पूजेचं कोणतंही साहित्य असेल तर तिथे साहित्य मिळतं. तर मी काय म्हटलं गोष्टी बघाव्या इथं, कारण बरेच दिवस झालं घ्यायचं घ्यायचं म्हणत होते, पण काही वेळेला योग यावा लागतो असं म्हणतात ना, तसं होतं. त्यामुळे थोड्याफार गोष्टी मी इथं खरेदी केल्या. आणि म्हटलं तसं मंगळवार आहे आणि एक दिवसाचा विशेष आहे म्हणून पण म्हटलं सगळंच होतं आहे त्या दिवशी, म्हणून म्हटलं घ्यावं सगळं. म्हणजे सगळं म्हणजे मला जे जे हवं होतं ते म्हटलं बघावं मिळतं काय काय काय. तर इथे इतके सुंदर सुंदर ते मूर्त्या म्हणा, मुखवटे म्हणा, सुंदर सुंदर अगदी आहेत, दिवे फार सुंदर अगदी आहेत. आणि कसं असतं ना, आपण देवीच्या दर्शनाला किंवा म्हणजे कुलदेवताच्या दर्शनाला किंवा कुठल्याही देवाच्या दर्शनाला गेलं की तिथं काहीतरी घ्यावं असं म्हणतात. मग जे आपल्याकडून आपल्याला पाहिजे की बाबा हा किती दिवस म्हणतोय आपण हे घ्यायचं, तर त्या गोष्टी घ्यायच्या. आणि देवीच्या दर्शनाला गेल्यावर तर बहुतेक असं म्हणतात की पूर्वीपासून सांगतात की हळदी कुंकू घ्यावं. म्हटलं हे हळदी कुंकू घ्यावं. ते कुंकू घेतले ना, ते केमिकल फ्री असं घेतलेलं आहे मी.
आणि म्हटलं हळद कुंकू दोन्ही घ्यायचं आणि बाकीचं म्हटलं जे काय ते त्यांना विचारायला लागलेले की काय काय आहे ते बघून म्हटलं घ्या घेत होते. आणि एक सांगायचं राहिलं की म्हणजे तिथेही ओटी मिळते महालक्ष्मीच्या मंदिराच्या तिथे पण ना ओटी वगैरे मिळते. पण मी काय करते, बाहेरून घेते आणि मला जे काय त्यामध्ये ॲड करायचं ते बाकी सगळं घेते. पुन्हा इथं आलं की कसं वेळ होतो मग ते घ्यायचं, कारण प्रत्येक गोष्ट एका ठिकाणी हार घ्यायला पाहिजे, एका ठिकाणी गजरा घ्यायला पाहिजे, विडा, असं म्हणजे सगळं घ्यायला ते प्रत्येक ठिकाणी जायला पाहिजे. म्हणून मग मी ते एकत्रच सगळं घेऊन येते. आपण अगदी साडी किंवा नुसतं अगदी पीस आणि नारळ एवढं कापूर उदबत्ती एवढं दिलं तरी चालतं. आणि प्रसादाला मग खडीसाखर फुटाणे एवढं जरी घेतलं चालतं, किंवा ते नसले तर नुसते पेढे घेतले तरी चालतात. म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे. देव काय म्हणत नसतो की बाबा मला हे घ्या ते घ्या असं म्हणत नसतो, पण आपली इच्छा असते की हे घ्यायचं आहे मला, असं करायचं आहे, तर मग त्याप्रमाणे आपण करायचं. काही जण तिथं अगदी म्हणजे साडी आणि म्हणजे फक्त साडी नारळ वगैरे असं पण घेऊन असतात. काही जण पैसे देतात नुसतं, असंही चालतं. तर आमच्याकडे तेल पण घालतात त्यावेळेला, म्हणजे ज्या दसऱ्यामध्ये ना प्रत्येक देवाला जाऊन तेल घालायची पद्धत अशी आहे. पण गर्दी बरीच असते.
लक्ष्मीः उपेतु मा देवसखा कीर्तिश्च महिलास प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धि ददातु मे. शुक्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशयाम्यहम्. लक्ष्मी सुवर्णां हेममालिनीं श्रियां लक्ष्मी जातवेदो वाव.
आणि आई अंबाबाईच्या मंदिर परिसरात ना सगळ्या प्रकारची म्हणजे देवळं आहेत. दत्ताचं, ज्योतिबाचं, तुळजाभवानीचं, गणपतीचं, म्हणजे कोणतेच नाही, सगळी मंदिरं. अगदी सटवाईचं देखील, म्हणजे जे लहान बाळ असताना नेतात ना सटवाईला, तर ते देखील मंदिर आहे. इतकी सगळी मंदिरं आहेत. तर इथं आम्ही दर्शन घेतलं ते श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर होतं, तिथं आम्ही दर्शन घेतलं. आणि ज्योतिबाचं पण दर्शन घेतलं, पण ते दाख म्हणजे लक्षात नाही ते शूट करायचं. आणि सकाळी फक्त चहा घेऊन बाहेर पडलेलो, त्यामुळे आता सगळ्यांनाच भूक लागलेली, त्यामुळे आलो आहे आम्ही इथे आता. आणि त्याला एक विशेष कारण पण आहे. आता मगाच मी एक दोन वेळा म्हटलं की विशेष कारण आहे, विशेष कारण आहे, तर ते सांगतेच. आता हे बघा आधी किती छान प्रकारे आपण म्हणजे ब ऐकत वगैरे असतो किंवा रील बघतो, तर मी आपल्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदीच मी दाखवते की बाबा कसं ती हे करतात. अगदी मोठा तवा असतो आणि कसे ते डोसे, कारण हा प्रसिद्ध आहे दावणगिरी लोणी डोसा कोल्हापूरमध्ये. तर डोसे बघा एकाच वेळेला किती आहेत ते घालतात ती.
तर डोस्यात पण फरक म्हणजे हे असतात ना प्रकार. तर लोणी डोसा, स्पंज डोसा, फक्त प्लेन डोसा, असं हा लोणी डोसा करतात ती. तर आणि इथला प्रसिद्ध आहे स्पंज डोसा पण सुंदर असतो अगदी. लोणी डोसा पण फार छान असतो. तर ते म्हटलं शूट करता येत होतं म्हणून म्हटलं दाखवावं की बाबा कशी करतात ती. आपण एक एक करत असतो आपल्या तव्यावर, कारण आपल्या तेवढाच छोटा तवा असतो, पण ती एकाच वेळेला कितीतरी करत असतात. तर आम्ही आत आलो, तिथे कुपन घ्यावी लागतात अशी. तर मी आता दाखवते पुढे हे. तर अशी कुपन आहे, आपण ऑर्डर देऊन यायची बाहेर की काय आपण घेणार ते. आणि आमच्या तिथे नाही छान अशी गोड अशी बघा मुलगी ती आमच्याकडे बघून हसत होती, कारण आमची लहान मुलं असायची तेव्हा पण ती अशीच करायची. मग आम्हाला आठवण आली ती, म्हटलं शेअर करावं. तर किती छान हे करते बघा ती. आणि उडीद वडा पण एक सांगितलेला, एक प्लेट उडीद वडा सांगितलेला आणि डोसे पण सांगितलेले. तर डोसे आणि उडीद वडा आलेला आहे आणि आम्ही आता नाश्ता करतो, कारण भूक लागलेली आहे प्रत्येकाला. सकाळी चहा घेतला ती सगळी आम्ही बाहेर पडलो. आणि आज विशेष कारण म्हणजे आपल्या प्रणवचा वाढदिवस आहे, बड्डे आहे. तर त्याला लोणी डोसा खायचा होता, इथला खाल्लेला आहे पण आणि खायचा होता. आणि आम्ही आत्ताच घरी आलोय.
आपल्या अंबाबाईला जाऊन आलो आणि आलो, जरा चहा घेतला, नाश्ता केला बाहेर आणि चहा घेतला. तर तिथून काय काय आणल्या वस्तू ते दाखवते. वस्तू म्हणजे आज मंगळवार आहे आणि त्र्यंबोली यात्रा आहे आणि छान वस्तू अशा म्हणजे देवीच आलेली आहे आपल्या घरी. तुळजाभवानीचं हे माझ्याकडे मूर्ती अशी नव्हती, तरी अशी देतात बघा, हळदी कुंकू हे असं म्हणजे मूर्ती घेतलेली असते पण त्याबरोबर ती हळदी कुंकू असं देतात. तुळजाभवानी आहे, छोटीच घेतली मी मूर्ती तेवढीच. या अशा कवड्या, कारण आपल्याला दिवाळीत लागतात, या दसऱ्यात पण ह्या ह्याचं पूजन केलं. पांढऱ्या घ्यायच्या कधी पण आणि नंतर त्या पिवळ्या करायच्या. हे हळद कुंकू घेतलेलं आहे. हे कुंकू आपलं हेच आहे, म्हणजे कसलं हळदीपासून बनवलेलं जे असतं ना, म्हणजे केमिकल फ्री जे असतं तेही कुंकू आहे. आणि हळद कसं असतं देवाच्या दारात गेलं ना हळद कुंकू वगैरे असं म्हणजे काही ना काही घ्यावं, तर मग मी हळद कुंकू घेतलं. आणि हे एक मला माझ्याकडे होतं पहिलं, पण ते माझ्याकडे बाद झालं, खराब होतंच ना थोड्या वर्षांनी, म्हणजे किती वर्षापूर्वी असेल बघा, जवळजवळ एकोणीस वर्षापूर्वीचं होतं, म्हणजे एकोणीस वर्ष झाली असेल. आत्ता एक दोन चार वर्ष झाली ते थोडासा आवाज वगैरे हे व्हायला लागला, म्हणून मग मी हे आता आणलं. एकोणीस वर्ष जवळजवळ ते चाललं माझ्याकडं. आणि हे प्रसाद मिळालेला आहे, तिथून येता येता प्रसाद हे करत होते. तर ह्या वर्षी प्रसाद आपल्याला महालक्ष्मीचा आपला घरात प्रसाद आलेला आहे. आणि यासाठीच म्हणजे दसरा आहे, ज्यांना कोणाला घेता येणार नाही त्यासाठी मग मी ते म्हटलं कळसाचं तुम्हाला दर्शन होईल. आपण गेल्यासारखंच होतं का कळसाचं दर्शन घेतल्यावर, तर आतलं घेता येत नाही, तसं हेच असतं, त्यामुळे घेता आलं नाही मला घेतलं. आणि ही फुलं बघा, ही आज मला कितीला मिळाली असतील आणि हीच आता तीन चार दिवसांनी मी गेले, म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी आपण जर गेलो तर हीच फुलं जवळजवळ दीडशे दोनशेला मिळतात. तर बहुतेक त्या ताई ज्या फुलं घेऊन आल्या त्या नुकत्याच आलेल्या होत्या आणि त्या बहुतेक ना शेतकरी असणार. त्याआधी मी म्हटलं कशी पाव किलो वगैरे, तर त्यांनी तीस रुपये पाव किलो सांगितले, पण त्यांच्याकडे अशी पिशवी एक दोन होत्या, तर म्हटलं ही न्या जाऊ तीस चाळीस रुपयाला. मग म्हटलं चाळीस रुपयाला ही एवढी फुलं नाहीतर मिळणार नाही ती अशी, कारण मी प्रत्येक वेळेला दसऱ्याला महागच आणते. इथं महालक्ष्मीच्या ह्याच्यातून बाहेर पडलो आणि त्या रोडला आपल्या खाली येतो ना, त्या रोडला ही त्यांना तेवढी मिळणं शक्यच नाही, कारण मी त्याच्याच आधी हे केली तर शंभर रुपये पाव किलो म्हटलेली. म्हटलं इथं आमच्या इथे ओळखीचे आहेत ना आमची फुलवाली नेहमीची, त्यांच्याकडनं घेऊया म्हटलं. पुढं आलं तर त्या नुकत्याच येऊन बसलेल्या आणि ताई फुलं घ्या मग म्हटलं घेऊया. तर साहेब आले आले झोपलेत, चहा घेतलाय म्हणजे आणि झोपलेत, कारण असं पहाटे उठलेलो, सगळेच उठलेलो पहाटे. आता मला जेवण करायचं आहे अजून, पूजा करून गेलेले मी जातानाच, कचरा मारून पूजा करून आंघोळी वगैरे आटपल्या, नाश्ता बाहेरच गेला, तुम्हाला माहीत आहे, शेअर केलं ते. आता जेवण आता जेवण करायचं आणि बघूया काहीतरी करायचं म्हणते, कारण बाकीची कामं सगळी जी घरात चालू आहेत ना ती थांबवले दसऱ्यापर्यंत, काही ना काही देवाचं करून घ्यायचं, बघूया चला. आणि जाऊन आलो ना पहाटे कधी महालक्ष्मीला, आपल्या आई अंबाबाईला, इतकं छान वाटतं ना, मस्तच वाटतं. आणि दसऱ्याच्या ह्याच्यात तर फार छान वाटतं. मी दसऱ्यात म्हणजे एक दिवस अष्टमी दिवशी जाते बहुतेक वेळेला मी ओटी भरायला. तर ह्या वेळेला आज विशेष आहे आणि एक सांगायचं राहिलं, प्रणवचा वाढदिवस आणि आज त्र्यंबोली यात्रा, दसरा म्हणजे दसऱ्याच्या दसऱ्याची जी यात्रा असते त्र्यंबोली यात्रा, ती प्रणवचा वाढदिवस आणि माझी नेहमी ओटी दसऱ्यात भरायची असते, ते सगळं योगात जुळून आला. फार छान वाटलं, सगळ्या नावाला चौघांना मस्त वाटलं, ती पॉझिटिव्ह एनर्जी भरभरून आल्यासारखी आपल्या ते अशी वाटते, फार छान वाटते. आणि गर्दी मात्र प्रचंड आहे, प्रचंड गर्दी आहे, म्हणजे पहाटेपासून गेलं तरी कधीपासून येत असतील हे असं वाटतं, की कधीपासून येऊन दर्शनासाठी उभी राहिली असतील माणसं असं वाटतं, इतकी गर्दी आहे प्रचंड. कारण अष्टमी दिवशी तर फारच गर्दी असते, म्हणून म्हटलं आत्ता घेऊन आले, आता घरात जे काय आपल्याला हे करायचं आहे ते करायचं.
अगोदर नऊ शेंडचं नाव पण होतं.
चला जे काय हे करणार ते शेअर करेनच मी. तर आज कडाकडी पण करायची म्हणते, बघूया कसं कसं होतंय. बरंचसं काय काय म्हणते, हे करायचं आहे ते करायचं आहे, आपलं चालूच असतंय, जितकं आटपता येईल तितकं आपण आटपून घेत असतोय, बघूया.
त्याच्यावर कोणतं?